ओ, बाहेर या.
का?
चला बाहेर या.
माझे काय कारण आहे कोणाची यायची दारात?
लका लका लका.
दरवेळेस काहीतरी उद्योग वाढून ठेवतात. या बाहेर.
वाघोबा जाळीच बसला का?
बाहेर या.
वडा वडा.
या बाहेर, बाहेर या. माझ्या मागे नाही पाहिजे. बाहेर या, पुढे या.
आज झालंय काय? ए, काय यायचं कारण आहे तुमची माझ्या दारात नाही?
बाळासाहेब, त्यांची एवढी मोठी रक्कम तुम्ही घरी त्यांच्या केली.
काय माझा संबंध नाही तिकडं. माझ्या दारात येऊ नका, जावा तिकडं.
इथं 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 उभं राहायचं, पुढे जायचं नाही.
अरे ह्याच कशाला ऐकते तू?
थांबा जरा, काय आहे मुद्दा ती मला कळला पाहिजे.
मला नाही माहिती, माझ्या ध्यानात राहत नाही आता.
वहिनी ऐकून घ्या, बिशी लावली होती मी.
तो हे तर थांब येत असं डोक्याला ताप करू नको माझ्या.
वहिनी, मी बिशी लावली होती आणि बिशी लावली होती, लोकांनी मला पैसे दिले नाही.
काय नाही, काय लबाड माणूस आहे.
बरं, थांबा ना, मी बोलते ना.
हा लबाड एक नंबरचा माणूस.
नाही, या पुढं, तुम्हीच बोला.
येत थांब.
वहिनी, मी तुमच्यामुळं त्याला आदबीनं बोलतोय, नाही तर तुम्हाला तर माहिती आपलं डोकं.
काय वाघ आहे काय?
ए! तुला सांगतो वहिनी.
राम, थांबा
काय खाताल काय मला?
ए बाळ्या, तुला
थांबा ना.
दम तसला द्यायचा नाही मला, नादात आहे काय?
सांगतो
हो बाळासाहेब,
पुढे की पटांगणाला.
आता ते
बोला हे कशा दारात असली उभी करते आपल्या
बाळासाहेब शांत बस.
ए
माणसं, बेकारी ती.
मग नाही मला, मी जाते घरात, तुम्हीच बोला.
बर हा तू तू नाही नाही जसा कसा नाही ना.
जा वहिनी, आम्ही बघतो. जाऊ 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 वहिनी, वहिनी तुम्ही हा.
सुभाषराव, मी केस टाकेल, माझ्या दारात दरोडे आले, दरोडेखोर आले म्हणून 100 नंबरला फोन फिरवीन मी लगेच.
तुम्ही ग बसा जरा.
बाळासाहेब मला मला ह्यात होय हे मी हात जोडतो बाळासाहेब, ह्यांचे 3 लाख रुपये कुठे आहेत?
भाऊजी, तुम्ही सांगा मला.
वहिनी, त्या सज्जनला पुढे घ्या, म्हणजे त्याला विचारतो.
मला सुभाषराव, मला बीपीचा त्रास आहे राव. मी 100 नंबर लांडे साहेबांना फोन करेन, वडगाव निंबाळकरला लगेच.
अहो, ह्यांना पण दवाखान्यात न्यायची वेळ आली ना, 3 लाख रुपये कुठे गेल्यात म्हणून.
वहिनी, त्यांनी लांड्यांना फोन केला, मी SP नाच करायचं का, मी आयजीनाच करायचं का फोन? काय विषय झाला ते तरी आधी समजून घ्या ना. माझं ह्यांनी 3 लाख रुपये.
तुम्ही दारात का नाही माझ्या पण?
हा पैशाचं काय झालं सांगा ना नक्की. ह्यांनी मला झोप येऊन दिली का?
दरवेळेस काहीतरी उद्योग करायचा आणि मला पुढे घालायचं.
अरे नका, तुझा माझ्या इच्छा एक नाही.
तुमच्यावर तर लय विश्वास आहे.
हा बघा, असा बायको विश्वास लागतो.
बघा वहिनी काय म्हणतोय.
वहिनी आणि रामभाऊच्या वहिनी काय म्हणल्या सुभाषराव माहिती का मला?
हा
आमचा राव नवरा लय उंट काय म्हटल्या.
हा, पण त्यांचे पैसे का मग घरी दिले नाही तर तुम्ही?
मी नाही, मी काय केलं?
हे बघ, ए मी तिला उंडगी म्हणतो, ती मला उंडगा म्हणती. तू ढवळ ढवळ करायची काय करणार? तुझं तू बघ ना. अरे लक्ष्मी सारखी बायको तिच्या मागे लपते वय रे.
जाऊ मला जाऊ द्या, मला झोपायचं टायमिंग झाला.
हो बाळासाहेब.
राहू द्या ना, इथं उभं राहायचं, काय आहे ते मिटवायचं.
हे बघ बाळ्या, माझी झोप उडवून तू झोपायचं नाटक करू नको.
यांनी 3 लाख रुपये दिले, पण त्याच्या आधी उद्या काय केला यांनी? त्या बीसीच्या लोकांचं पैसे बुडावलं. बुडावलं नाही, चांगला माणूस आहे, पण सुभाषराव माझ्या काळजा जातो कडाय रामभाऊ म्हणजे. आणि रामभाऊला सगळी शिव्या घालवत होती, लोक म्हणत होते कुत्र्याने पैसे बुडावल्यात गोरगरिबांचं कष्टाचं. मला अक्षरशः रामभाऊला शिव्या दिल्या तर मला अक्षरशः रडा यायचं.
वहिनी थांब, ए थांब.
आज डोळ्याला किती पाणी आलंय माझ्या बघ.